नमस्कार, मी प्रवीण लावणू सप्रे, कृषी मित्र हायटेक नर्सरी संचालक. मी हा धंदा चालू करून तीन वर्षे झाले, चौथ्या वर्षात आता चालू आहे. आता आमचा वार्षिक टर्नओव्हर जवळपास चाळीस लाखापर्यंत आहे. आम्ही पण एक शेती शेतकरीच आहेत, आम्ही शेती करतो. आधी आमची आधुनिक पद्धतीची नव्हती, आता आम्ही आधुनिक पद्धतीने शेती चालू केली. पहिले आमच्याकडे ज्वारी बाजरी हे घ्यायचे, आता आम्ही पण टरबूज खरबूज कोबी फ्लावर याच्यामध्ये. आणि हा व्यवसाय करण्याच्या आधी मी तीन वर्ष मार्केटिंग क्षेत्रात होतो. त्याच्यानंतर मी कृषी सेवा चालू केलं. कृषी सेवामार्फत ह्या आम्ही हे केलं. कृषी सेवामार्फत आधी शेतकऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या वाढत्या डिमांडनुसार आम्ही हा नर्सरी धंदा चॉईस केलेला आहे. ह्या व्यवसायाच्या आयडिया आम्ही असंच मित्रपरिवार बसलो होतो. आमच्यासाठी रोप आणायसाठी आम्ही नर्सऱ्यांनी व्हिजिट मारली, पण आम्हाला काय टायमाला रोप अवेलेबल झाले नाही. त्यानंतर आम्ही विचार केला, बाबा आपण आपल्या इथे गावात एवढे रोपं लागतात, मग आपणच जर नर्सरी चालू केली तर काय वाईट आहे. मग आम्ही हा निर्णय चा घेतला की आपणच नर्सरी चालू करायची आणि आपणच रोप लावायचे. याचा फायदा असा झाला, टायमाच टायमाला रोपं भेटायला लागली. आणि आम्हाला पण ज्यावेळेस आता मार्केटचं आम्ही याच्यावरून अंदाज काढायचो का रोपं आज मार्केटमध्ये जादा विकलीत मग कोणती लागवड करावा, त्याच्यानुसार आम्हाला फायदा होत चालला. आणि आम्ही शेतकऱ्यांचा असा फायदा झाला, त्यांचे रोपं आयते तयार असल्यामुळं त्यांना जादा दिवस थांबायची गरज नव्हती पडत. वावर तयार करायला त्यांना आठ दहा दिवस भरपूर झाले. पीक काढणीनंतर आठ दिवसानंतर वावर छाटणी मशागत करून लगेच ते उभा करू शकतात. त्याच्यामुळे त्यांचे पण दिवस वाचल्यामुळे उत्पादन वाढलं. मग मी त्याच्यानंतर आम्ही नर्सरीचा प्लॅनिंग केला, नर्सरी उभा केली. नर्सरी उभा केल्यानंतर आम्हाला भरपूर अडचणी आल्या. नर्सरीत आम्ही रोपं तर टाकू शकतो, पण त्याच्यात जर क्वालिटीच नाही तर ते रोप घेणार कसं? त्या त्यामुळे आम्ही नर्सरीज व्हिजिटसाठी भरपूर ला म्हणजे प्रवास आम्ही दुसऱ्या नर्सऱ्या मोठमोठ्या नर्सऱ्यांना व्हिजिट दिली, त्यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी आम्हाला एक मार्गदर्शन केलं त्यांनी पण पण त्यांच्याकडून एवढं म्हणावं असं मार्गदर्शन भेटत नव्हतं. अडचणींचा हे चालूच राहत होत्या. आम्ही हा एक वर्ष आम्ही अडचणी भरपूर आल्या, त्याच्यानंतर थोडी अडचणी कमी कमी होत गेल्या. अडचणीनंतर अशा आम नंतर आम्हाला रोपाची क्वालिटी आमची एक नंबर झाली. रोपं आम्ही मार्केटमध्ये आणले, पण तिथून पुढं पुन्हा शेतकऱ्यांच्या अडचणी चालू झाल्या का बुवा हे मार्केटमध्ये तर आणतोय आपण, पण शेतकऱ्यांना त्याच्यावर पिकामध्ये रोग किडींचं नियंत्रण हे याच्यासाठी आम्ही प्लॉटवर प्रत्यक्षात जातो, प्लॉटवर पाहतो, शेतकऱ्यांच्या अडचणी भरपूर प्रमाणात सोडवतो. तिथून पुढं आम्ही जर मार्केट भाव हमी भाव नाहीच आता, पण हमी भाव आपण मॉलला वगैरे माल त्यांच्या थोडे हे कॉन्टॅक्टमध्ये, व्यापाऱ्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये असं म्हणून आम्ही शेतकऱ्यांना सर्व्हिस देतो. नर्सरी चालू करून आता हा चौथं वर्ष चालू झालेले आहे. ह्या चौथ्या वर्षापर्यंत आम्ही उत्पादन पहिलं आमचं थोडं कमी होतं, पण ह्या ह्या चालू वर्षी आम्हाला उत्पादनामध्ये भरपूर प्रमाणात हे मुनाफा भेटलेला आहे आणि आम्ही आमचा हा प्रवास चांगला सुखद चालू आहे. याच्यामध्ये जे शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, शेतकऱ्यांनी येऊन आम्हाला विचारून सल्ले सांगून आम्ही त्याच्यावर मात करीतो. शेतकऱ्यांना आम्ही हा पूर्ण मार्गदर्शन करतो. आम्ही रोपं हे ओपन हार्डनिंग करून देतो. रोप टाकतो आम्ही, कोकोपीट चांगल्या प्रकारचं, त्याच्या खताचे चांगले शेड्यूल आहे, त्याच्यानुसार किडीचं योग्य नियंत्रण करतो, जेणेकरून शेतकऱ्यांना हे जेवढ्या प्रमाणात चांगलं रोप देण्यात यावं तेवढा प्रयत्न करतो आम्ही. आणि हे रोप आमचं रोप एकदम क्वालिटीचं बनवतो. क्वालिटीचं रोप म्हणजे कसं असतं, आता त्याला ज मुळीला जारवा असणं, कोकोपीट हे योग्य दर्जाचं कोकोपीट वापरतो, योग्य दर्जाचं बियाणं वापरतो. मार्केटिंग क्षेत्रात असल्यामुळं मला मार्केटमध्ये जर योग कोणता ब्रँड चालतो त्यानुसार आम्ही हे करतो. रोपं जे नावाने मागणारे रोपं आम्ही विकतो. रोपांना जे शेतकऱ्यांची डिमांड आहे ते रोपं आम्ही देतो. आता सम थोडक्यात झालं सांगण्यात आलं तर एक फ्लावरचं, आता आमचं क्षेत्र आहे फ्लावर कोबीसाठी जादा प्रचलित आहे. मग फ्लावरचे वाण कोणते, आम्ही हे नावाने चालणाऱ्या वाण वापरतो. शेतकऱ्यांना अडचण यावं नाही म्हणून आम्ही स हिवाळी व्हरायटी वेगळी, पावसाळी वेगळी, उन्हाळी वेगळी, तिन्ही हंगामात आमचा प्रवास चालूच असतो. आम्ही रोपांना शेड नेट आधी पॉली हाऊसमध्ये ठेवतो. पॉली हाऊसमध्ये जर्मिनेशन झाल्यानंतर तिसऱ्या ते चौथ्या दिवशी तिसरं पान फुटल्यानंतर हार्डनिंग शेडमध्ये नेतो, तिथं कमी टक्क्याचं ऊन देतो. त्याच्यानंतर ओपन बाहेर डायरेक्ट ज्यावेळेस आपण एकवीस ते वीस ते एकवीस दिवसाचे रोप तयार झाल्यानंतर आपण त्याला ओपन उन्हात म्हणजे ओपन हार्डनिंग करतो, जेणेकरून शेतकऱ्यांच्या बांधावर गेले ते रोप जळणार नाही. मग त्याच्यानंतर आम्ही गाडी भरून शेतकऱ्यांना पोहोच सर्व्हिस देतो. रोपं त्यांना इथं यायची गरज नाही, आम्ही त्यांच्या बांधावर रोप पोहोच करतो. पॉली हाऊस आधी छोटं उभा केलं. पॉली हाऊस उभा करण्यानंतर आम्हाला पंधरा लाख रुपयाचा खर्च आला. नर्सरी पॉली हाऊस बनवलं, त्याच्यात फोगर सिस्टीम बनवली, त्याला पाणी मारण्यासाठी प्रत्येक लाईननुसार आम्ही त्याला शावर सिस्टीम केलेली आहे. आणि बाहेर एक शेड ओपन हार्डनिंगसाठी गेले, त्याच्यात पण फोगर बसवले, जेणेकरून रोपांना काही असं हे होऊ नये म्हणून. नाही, आमच्याकडे आता वातावरणानुसार म्हणजे सीजननुसार असते. सध्या कोबी फ्लावरची मागणी चालू आहे. कोबी फ्लावर जादा प्रमाणात विकतो आम्ही. त्याच्यानंतर टरबूज, खरबूज, वांगी, मिरची, टमाटा हे पण भरपूर प्रमाणात जातं. म्हणजे असं सीजन नाही पाहिजे त्याला, कंटिन्यू चालू असते. क्वालिटीच्या बाबतीत शेतकऱ्यांना लागतं काय, मोठा साईजचा ट्रे वापरतात, त्याच्यात कोकोपीट व्यवस्थित पाहिजे योग्य दर्जाचं. आणि ज्या रोपाला मुळी मुळीने गट्टू भरलेला पाहिजे, फुल मुळी असती, रोपाची हाईट झालेली नसती, रोपाला व्यवस्थित हिरवगारपणा असतोय. नवीन तरुण मित्रांना एवढंच सांगतो मी का हा क्षेत्रामध्ये यावा, याच्याकरून आपल्याला आपण हा भारत हा कृषीप्रधान देश आहे. एक शेती हा एक व्यवसाय म्हणून जर केले तर हा शेती नफाची आहे. नोकरीपेक्षा जादा मला याच्यात सुख वाटते. हा प्रोजेक्ट उभा करताना आम्हाला पहिले कृषी खात्यापासूनच अडचणी चालू झाल्या, कारण की हा उभा करताना आम्ही कृषी खात्याची परमिशन घेतली नव्हती, आम्ही असंच उभा केलो होतं. पण कृषी खात्यानंतर परमिशन घ्यायला याला त्याला आम्हाला लायसनची अडचणी आल्या. नंतर आड माल जे कोकोपी ट्रे हे रोप बनवायसाठी हे लागते, पण आणायचं कुठून? मग याच्यावर आम्ही सल्ले घेऊन हे करून ते चालू केलं. बँक लोनला आम्ही अडचणी आल्या ना, भरपूर अडचणी आल्या बँक लोनला. शेतीविषयक असल्यावर ते कर्जच देत नाही बँक. आम्ही कृषी खात्याची परमिशन काढली, त्यानंतर कृषी खात्याची व्हिजिट झाली. कृषी खाते त्यांचे सगळे जे स्टाफ आहे ते सगळे आले. त्याच्यानंतर ते त्यांनी लेटर दिलं बा, परमिशन दिली, पूर्वसंमती म्हणून असते कृषी खात्याची, त्यांनी पूर्वसंमती दिली. ते पूर्वसंमतीचा पेपर, आमचे काही डॉक्युमेंट, माझं बी एस सी ॲग्रीचे डॉक्युमेंट हे आम्ही तिथं बँकेच्या मॅनेजर साहेबांना दिले, त्यांना दाखवलं, त्यांना आमचा प्रोजेक्टची माहिती दिली. प्रोजेक्टनुसार आम्हाला इन्कम किती होणार आहे, काय होणार, त्याच्यानुसार त्यांना ते हे करून दिलं, बॅलन्स शीट बनवून दिलं. आणि त्यांनी मग ते लोन एकदा व्हिजिट मारली, मॉर्गेज करून लोन सँक्शन केलं. सागर किंग म्हणून व्हरायटी आहे, टरबुजाची आहे. याच्यामध्ये आम्ही आता हे अशा प्रकारे रोप बनतो. याला ओपन हार्डनिंग पण देतो, मुळी वगैरे भरपूर आहे. याला तीन टाईम पाणी पण मारतो आणि क्वालिटी रोपाला आहे. हे बा असं रोप आहे. हे टरबूज आहे, दोन महिन्याची व्हरायटी आहे. ही संकरित आहे, याला मल्चिंग वगैरे लागतं. हे दोन महिन्यात हार्वेस्टिंगला असतो प्लॉट. आम्ही रोपं दिल्यानंतर पासष्ट दिव साठ ते पासष्ट दिवसात हा माल तुडीस तयार होतो. आणि याला आपल्या नगर म्हणजे लोकल मार्केटपेक्षाही बाहेर व्यापारी वर्ग आईस बॉक्स व्हरायटी असल्यामुळे हा बाहेर पण माल सप्लायर होतो. हा वन कोबीचा आहे, हा डॉलर कोबी म्हणून आहे. हा मार्केटमध्ये प्रचलित आहे, नावाने चालतो. आणि हा कमी दिवसाची व्हरायटी आणि हा लागवडीपासून चाळीस ते पंचेचाळीस दिवसात काढण्यास येतो. पंचेचाळीस दिवसानंतर हा आपण समजा ठेवू पण शकतो. मार्केट जर नसेल त्याला मार्केटच्या भावानुसार जर आपल्याला ठेवायचा आला तर आपण हा ठेवू पण शकतो. मार्केटमध्ये याला आजचा लॉटचा विषय केला तर तीन चार लाख रुपये सहज जातील. ही मिरचीचे झाड आहे, तेजापूर नावाने हायब्रिड व्हरायटी आहे. हिला ही आपण मार्केट जर नसलं तर तुम्ही हिरवी पण तोडू शकता, लाल पण तोडू शकता. लाल करून पण विकू शकता, लाल केल्या मार्केटला भाव असतो आणि हिरवीला पण असतो. ही व्हरायटीचा दरवर्षी आम्हाला दहा बारा लाख रुपयाच्या जादा रोपं लागते. आणि मार्केटमध्ये हिला भाव पण चांगल्या प्रकारचा भेटतो, उच्च प्रतीचे रोपं पण. हे वांग्याची व्हरायटी आहे, पंचगंगा सीडचं वांग आहे, गौरव म्हणून गवळं वांग आहे, गावरान पद्धतीचं जे काटेरी वांग आहे ते गवळं वांग आहे. ह्याची भरपूर मागणी आहे, मार्केटमध्ये मागणी भरपूर आहे. आम्ही आत्तापर्यंत याचे रोपं वर्षभरात आम्हाला चाळीस पन्नास लाख रोपं लागतील. आम्ही आत्ता एवढ्यात एका महिन्यात हे चार पाच लाख रोपं गेलेत. हायब्रिड व्हरायटी असल्यामुळे उत्पन्नाला अडचण नाही, शेतकऱ्यांचाही फायदा होतो. ही टमाटे टमाटा व्हरायटी आहे, हायब्रिड व्हरायटी एफ वन. ही मार्केटमध्ये प्रचलित आहे, नावाने चालणारी व्हरायटी, दहा सत्तावन्न म्हणून सिंजेंटाची व्हरायटी आहे.
ही साधारण दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी मागणी भरपूर प्रमाणात यायला आणि जादात जादा आम्ही याचे वीस पंचवीस लाख रोपं विकलेत आणि आता एक दहा चार पाच लाख रोपाची बुकिंग चालू आहे.